नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात आनंदाची बातमी समोर आली असून शासन निर्णय जाहीर. चला पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शालेय शिक्षणाशी संबंधित सर्व घटकांसाठी दिलासादायक बातमी समोर येत आहे. माहे जानेवारी पेड इन फरवरी 2026 बाबत एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली असून या संदर्भात राज्य सरकारच्या विभागाकडून 23 जानेवारी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. चला पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही आनंदाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. वित्त विभागाच्या निर्णयामुळे आता प्रलंबित निधी वितरणाचा मार्ग मोकळा झाला असून आता पगार आणि अनुदान वितरणास गती मिळणार आहे. वित्त विभागाच्या अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी वितरित करण्याचा विषय राज्य शासनाच्या विचाराधीन होता. या संदर्भात स्पष्ट निर्णय घेण्यात आलेला असून 2025-26 या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्पित करण्यात आलेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. या निर्णयाचा थेट फायदा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा व महाविद्यालयांना लागू होणार असून जानेवारी महिन्याचा पगार फरवरीत वेळेत मिळण्याची शक्यता बळावलेली आहे. त्यामुळे अनेक दिवसापासून पगाराबाबत असलेली अनिश्चितता दूर होऊन आता राज्य शासनाच्या या निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत होत असून शिक्षण व्यवस्थेला आर्थिक स्थैर्य देणारा हा GR महत्त्वाचा मानला जात आहे.